नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या नामस्मरणाने. होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. त्याचप्रमाणे होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्या आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. तर या होळीच्या दिवशी काही उपाय केले तर तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतील आणि आर्थिक संकटे सुद्धा दूर होतील. तर होळीच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात, तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा स्वामींचा मंत्र असेल त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. आपल्या घरामध्ये सुख शांती येण्यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला ते भस्म एका डबीत ठेवायचे आहे आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाकायचा आहे. यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुख शांती येते. त्याचप्रमाणे आपल्या घरावरील वाईट दृष्टी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही होलिकेचा भस्म वापर करू शकता. जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा, त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा. यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. त्यामुळे होली दहनच्या दिवशी आवर्जून तुम्ही हे उपाय करा. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, काही आर्थिक समस्या आहेत त्या कमी होण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्ही आवर्जून पिंपळाच्या पानाचा हा प्रभावी उपाय नक्की करा. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.